नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलेला आहे. वक्फ कायदा जो होता त्याच्यामध्ये 2025 साली मोदी सरकारने सुधारणा केल्या आणि या सुधारणा मुस्लिम समुदायाला बिलकुल पचनी पडलेल्या नव्हत्या. संसदेमध्ये याचा विरोध करण्याचा प्रयत्न झाला, परंतु बिल तर दोन्ही सदनामध्ये पास झालं. त्यानंतर हे पक्ष जे आहेत ते सुप्रीम कोर्टामध्ये गेले, ते थेट सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि त्यांनी ह्या कायद्यावरती प्रतिबंध लावावा म्हणून सुप्रीम कोर्टाकडे याचना केली. त्यांची जी याचिका सुप्रीम कोर्टाच्या समोर होती त्याच्यामध्ये दोन गोष्टी होत्या की इंटेरिम ऑर्डर, म्हणजे ज्याला अंतरिम ऑर्डर म्हणतात, फायनल ऑर्डर शेवटी येईल, जेव्हा केव्हा यायची तेव्हा सगळे दोन्ही बाजूचे युक्तिवाद ऐकल्यानंतर कोर्टाने अनुमती द्यावी, परंतु त्या अगोदर आम्हाला ह्या 12 प्रोव्हिजन्स वरती कायद्यामधल्या आम्हाला रोख लावून द्या अशी जी मागणी केली गेलेली होती, त्या मागणीच्या बाबत असं म्हटलं जातं की त्या 12 पैकी जवळजवळ 11 मागण्यांवरती रोख लावायला सुप्रीम कोर्टाने नकार दिलेला. मुळातच संसदेने एखादं बिल पास केल्यानंतर त्याच्यावरती सुप्रीम कोर्टाने सरसकट रोख लावायची याच्यावरतीच आर्ग्युमेंट झाली आणि त्यात सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की सर्वोच्च कायदे मंडळ जे आहे त्यांनी पास केलेल्या कायद्यावर अशी सरसकट प्रतिबंध लावणं हे योग्य होणार नाही आणि त्यामुळे ज्या 12 प्रोव्हिजन्स वरती आर्ग्युमेंट करण्याचा प्रयत्न झाला त्याच्यावर मात्र सुप्रीम कोर्टाने आपलं भाष्य आता केलेलं दिसतंय. ही जे भाष्य केलेलं आहे त्याच्यामधून तुम्ही जर का व्हिडिओ बघाल तर काही ठिकाणी मुस्लिम पक्ष खुश असल्याचं दिसतं, काही ठिकाणी हिंदू पक्ष खुश असल्याचं दिसतं. तर हे चित्र का निर्माण झालं त्याचा पहिल्यांदा आपण विचार करूया. असं म्हटलं जातं की 12 प्रोव्हिजन्स वरती रोख लावा म्हणून सांगितलेलं होतं, त्यामधल्या 11 प्रोव्हिजन्स वरती रोख लावता येणार नाही असं सुप्रीम कोर्टाने मत दिलेलं आहे. तेव्हा अशा प्रकारे जी याचिकाकर्त्यांना जिथे प्रतिबंध लावून पाहिजे होता इंटेरिम ऑर्डरमध्ये, फायनल ऑर्डर तर वेगळीच आहे, अजून फायनल ऑर्डरचा विचार पण झालेला नाही, पण ही जी काही युक्तिवाद झाले त्याच्यामध्ये त्यांना 11 ठिकाणी अपयश आलं असं सांगितलं. या सगळ्या वक्फ बोर्डाचा जो इतिहास आहे तो तुम्हाला आठवत असेल की सुधारणा कायदा पास होईपर्यंत अनागोंदी कारभार झालेला होता. 2013 साली काँग्रेसने त्याच्यामध्ये ज्या सुधारणा केल्या त्याच्यातून सरसकट असं म्हटलं जातं की वक्फ बोर्डाकडे जी संपत्ती होती तिच्या दुप्पट तिपटीने वाढ झाली.
कारण त्या कायद्याने जे सरसकट अधिकार दिले गेले वक्फ बोर्डाला, त्यामुळे त्यांनी एका मागून एक प्रॉपर्टी ज्या आहेत त्या वक्फ म्हणून डिक्लेअर करण्याचा सपाटा लावला आणि जुन्या कायद्यानुसार अशा पद्धतीने ते ठरवण्याचे अधिकारच मुळी त्या बोर्डाला दिले गेलेले असल्यामुळे बोर्ड जे ठरवेल त्यांचा निर्णय इम्प्लिमेंट करणं एवढंच काम कलेक्टरच्या हातामध्ये दिले गेलेलं होतं. आणि मग अशा वेळेला शेकडो याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झालेल्या होत्या या सगळ्या जुन्या निर्णयांवरती. आणि जो एक त्याच्यात अनेक महत्वाचे निर्णय सुद्धा आले, म्हणजे जितक्या प्रमाणामध्ये वक्फ बोर्डाला अनिर्बंध अधिकार दिले गेलेले होते त्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टाने अनेक ठिकाणी डिसिजन दिले. यानंतर गरजच होती की त्या कायद्यामध्ये सुधारणा व्हायलाच पाहिजे आणि हे सुधारणा बिल जे आहे ते अशा तऱ्हेने मोदी सरकारने मोदी 3.0 हे कशासाठी महत्वाचं आहे, कारण 240 च बहुमत नसताना केलेला हा फार मोठं धार्ष्ट्याचं पाऊल आहे असं म्हटलं जातं. सगळ्यामध्ये वक्फ बोर्डाने अनेक ठिकाणी असं दिसून आलं की वहिवाटीचा हक्क ज्याला म्हणतात वक्फ बाय युजर, म्हणजे वहिवाटीचा हक्क की माझ्या वापरामध्ये जमीन आहे म्हणून ती माझी आहे, मग त्याच्यासाठी माझ्याकडे त्याची मालकी आहे का नाही हे बघण्याची गरज नाही, असं संपूर्ण सूट त्यांना 2013च्या कायद्याने मिळालेली होती, ती सरकारने थांबवलेली होती. सुप्रीम कोर्टाने ते अपहोल्ड केलेलं आहे. म्हणजेच आता इथून पुढे कुठलीही वक्फची प्रॉपर्टी आहे ती वहिवाटीच्या हक्काने तो वक्फ आहे, वक्फची मालमत्ता आहे असं ठरवता येणार नाही. जर का तुम्हाला एखादी प्रॉपर्टी वक्फची आहे हे डिक्लेअर करायचं असेल तर त्याच्यासाठी मालकी हक्क प्रस्थापित करावा लागेल, म्हणजेच कागदपत्र आणावी लागतील. यावर आर्ग्युमेंट असं झालेलं होतं की 1000 वर्ष जुन्या वास्तू आहेत त्यांचे मालकी हक्क आता कुठून आणायचे, तेव्हा त्याच्यावरती हा काही आर्ग्युमेंटचा बेस असू शकत नाही, कारण 47 सालापासून त्या प्रॉपर्टी बाबत जर का तुमच्याकडे काही ना काही कागदपत्र असतील तर त्या कागदपत्र घेऊन तुम्ही असं स्वामित्व जे आहे ते सिद्ध करण्याची गरज आहे, हे आता सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे. त्यामुळे सगळ्यात महत्वाची जी गोष्ट होती की वक्फ बाय युजर ही रिजेक्ट झालेली होती अमेंडमेंटमध्ये आणि ती अमेंडमेंट ग्राह्य धरलेली आहे, त्याच्यावरती रोख लागलेली नाही.
रोख कशावर लागलेली आहे त्याचाही विचार करूया. मुस्लिम पक्ष जो आहे त्यांनाही बरं वाटलेलं आहे. त्यांनी काही आर्ग्युमेंट केलेली होती, वक्फ बोर्डावरती गैर मुस्लिम सुद्धा नेमता येतील अशा पद्धतीचा हा कायदा होता. त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने मतप्रदर्शन करताना असं सांगितलं की स्टेट लेव्हलचा असेल तर एकंदरीत 3 सदस्य आणि सेंटरचा असेल तर 4 सदस्य हे गैर मुस्लिम असू शकतात. त्या पलीकडे ही संख्या जाऊ नये, सरकारनी होता होई तो मुस्लिम सदस्यच तिथे नेमावेत असं मत सुप्रीम कोर्टाने व्यक्त केलेलं आहे. आणि ही बाब जी आहे ती मुस्लिम पक्ष जो आहे तो आमचा विजय असल्याचं सांगत आहे. हरकत नाही, त्यांना तो विजय वाटत असेल, कदाचित हिंदूंना तो पराभव वाटत असेल किंवा विजयही वाटत असेल, कल्पना नाही. परंतु जी एक परिस्थिती मुस्लिमांना असं वाटत होतं की एकही आपला माणूस नसेल का, तर तशी आता परिस्थिती राहणार नाही. शिवाय त्याच्यामध्ये माझ्या अंदाजाने अशी सुधारणा झालेली नव्हती, म्हणजे त्यांची मेजॉरिटी कायम राहील अशा पद्धतीने गैर मुस्लिम सभासद नेमले जावेत असाच अमेंडमेंट कायदा आहे. पण त्याच्यामधली जी फरक आहे त्याच्यामधला वक्फ बोर्डाचा जो CEO असेल म्हणजे प्रमुख अधिकारी असेल तो मात्र मुस्लिम असला पाहिजे असा निर्णय हा सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. तेव्हा हे दोन म्हणजे एक तर ज्याला म्हणतात ना गड आला पण सिंह गेला तशातली परिस्थिती आहे की वक्फ बाय युजर जर का रिजेक्ट झालं असेल तर फार मोठा विजय गैर मुस्लिमांच्या पक्षाला मिळालेला आहे असं मी समजते. आता दुसरा त्यांच्या बाजूचा झालेला जो निर्णय आहे तो असा आहे की कायद्यामध्ये अशी एक तरतूद होती की 5 वर्ष तुम्ही मुस्लिम म्हणून धर्मांतरित झाल्यानंतर कमीत कमी 5 वर्षाचा काळ जायला पाहिजे, त्यानंतर अशा इस्माला आपली जी प्रॉपर्टी आहे ती वक्फ म्हणून जाहीर करता येईल, असं ती कायद्यामध्ये एक तरतूद होती. त्याच्यावर सुद्धा आर्ग्युमेंट झाली. कसं होत होतं की एखाद्या पार्टीला, एखाद्या व्यक्तीला धर्मांतरित करून घ्यायचं आणि मग ताबडतोबीने त्यांनी संपूर्ण कुटुंबाची जी मिळकत असेल त्याच्या नावाने जी असेल ती वकफ करून टाकायची. असा जो एक सपाटा लावला गेलेला होता त्याच्यावरती रोख आणावा, त्याच्यावर प्रतिबंध लागावा म्हणून केंद्र सरकारने ही अमेंडमेंट केलेली होती की किमान 5 वर्षाचा काळ गेला पाहिजे. म्हणजे प्रॉपर्टी वकफ करायची आणि आपल्या इतर नातेवाईकांना त्याच्यापासून वंचित करायचं या हेतूनी कोणी धर्मांतरण जर का करत असेल तर त्या धर्मांतरणाला आता रोख लावली जाऊ शकते. या हेतूनुसार कोणालाही धर्मांतरण करण्यावरती काही प्रतिबंध लागलेला नाही.
तेव्हा ही जी प्रोव्हिजन आहे त्या प्रोव्हिजन बाबत सुप्रीम कोर्टाने टिप्पणी केलेली आहे की हा जो 5 वर्षाचा काळ गेलाय की नाही हे ठरवण्याचं कुठलीही कार्यपद्धती आज अस्तित्वात नाही. तेव्हा सरकारने ह्याच्या बाबतीमध्ये नियम जाहीर करावे आणि नियम जाहीर केल्यानंतर मग तुम्हाला ठरवता येईल की ही व्यक्ती जी आहे तिचं धर्मांतरण कधी झालं, 5 वर्षामध्ये गेली आहेत का नाही. याचाच अर्थ असा की ही तरतूद सुद्धा सुप्रीम कोर्टाने मान्य केलेली आहे. फक्त तो काळ ठरवायचा कसा याचं मोजमाप जे आहे त्याच्यासाठी नियम लागू करा असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं. आता प्रश्न असा येतो की ज्यावेळी सरकार अशा पद्धतीचे नियम करेल ते अधिक भयंकर असतील, हे लक्षात घ्या. कारण आतापर्यंत केवळ 5 वर्ष झाली का नाही ह्याच्यासाठी समजा तुम्ही मशिदीमध्ये त्यांचं काय समजा असेल की धर्मांतरण झाल्यानंतर त्याची नोंद समजा तिकडे झाली असेल की जुनं नाव हे आहे, नवीन नाव हे आहे, ती नोंद आणल्यानंतर समजा मार्ग मोकळा होऊ शकला असता खरं म्हणजे, पण 5 वर्षांनी परंतु आता त्याचे नियम करण्याचा अधिकार खरं तर सरकारला मिळालेला आहे. तेव्हा ह्याच्यावरती एक निर्बंध जो आहे तो अधिक कडक झाला असं मी समजते. अर्थातच ते नियम प्रसृत होईपर्यंत मात्र ती जी प्रोव्हिजन आहे ती इनऑपरेटिव्ह राहील असा त्याचा सध्याचा अर्थ. तेव्हा एकंदरीतच तुम्ही जेव्हा बघाल की त्याला म्हणतात ना कभी नरम कभी गरम म्हणतात किंवा खट्टा मिठा अशा संमिश्र पद्धतीचं इंटेरिम ऑर्डरच्या बाबत सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलाय. मूळ केस चालू आहे, तिचा निर्णय जो आहे तो सावकाशीने लागेल, कारण सुप्रीम कोर्टाचं जे सगळं प्रोसिजर आहे त्यानुसार त्याला विलंब लागणार हे गृहीत धरलेलं आहे. दोन्ही पक्षांना आपल्या हातात काहीतरी मिळालं अशा आविर्भावामध्ये दोघेही थोडीफार आनंद खुशी व्यक्त करताना दिसतात. ओवेसी सारखा नेता मात्र संतप्त झालेला आपल्याला दिसतो. पण मला जर का तुम्ही विचाराल तर आणखी एक गोष्ट झालेली आहे की कलेक्टरला जो अधिकार दिलेला होता सुधारणा कायद्यामध्ये, एखादी प्रॉपर्टी जी आहे ती वकफची आहे की नाही हे ठरवण्याचा पूर्ण अधिकार कलेक्टरकडे दिला होता, तो अधिकार मात्र सुप्रीम कोर्टाने नाकारलेला आहे. म्हणजेच असा अधिकार जो आहे तो आता ट्रायब्युनलकडे असेल, पण त्याच्यामध्ये अखेर स्वामित्व सिद्ध झाल्याशिवाय वकफची प्रॉपर्टी ही वकफची असेल असं तुम्हाला सांगता येणार नाही. तेव्हा अशा पद्धतीचा हा खट्टा मिठा म्हणा, नरम गरम म्हणा, जसा कसा असेल तसा, पण या सगळ्यामधली झोंबणारी जी सर्वात मोठी गोष्ट होती, कारण आज महाराष्ट्रामध्ये सुधारणा कायदा हा आला त्याच्या अगोदर कित्येक नोटिफिकेशन येऊन गेलेली होती. ह्या गडावरचा हक्क आमचा आहे, त्या गडावरचा हक्क, अख्खा गावाच्या गाव वकफ झाल्याचं सांगत होते ते. आणि ते का सांगत होते? कारण तो आमचा वहिवाटीचा हक्क आहे. म्हणजे एखादा कोण सुलतान जो असेल तो त्या गावात येऊन गेला आणि त्यांनी काय इनाम बक्षीस दिलं तेव्हा हे गाव जे आहे त्या सुलतानाचं होतं आणि मग आता ते वकफची प्रॉपर्टी झालंय. अशा पद्धतीचे निर्णय हे वकफ बोर्ड घेत होतं. त्या सगळ्यावरती बाय युजर म्हणजे वहिवाटीचे हक्क नाकारले गेल्यामुळे फार मोठी सुधारणा झालेली आहे. फक्त एकच झालेलं आहे त्याच्यामध्ये की अशा ज्या डिस्प्युटेड प्रॉपर्टीज होत्या त्याच्यात कलेक्टरनी ही सगळी प्रकरणं वेळच्या वेळी कमीत कमी वेळामध्ये वेळ खर्च न करता त्याचा निर्णय देऊ शकलो असतं कलेक्टर, तसं होणार नाही. ही प्रत्येक जी बाब आहे ती आता तुम्हाला कोर्टामध्ये लढून सिद्ध करावं लागेल त्याचं स्वामित्व आहे का नाही. हा एक त्याच्यातला म्हणजे अगोदर जे वकफ म्हणून डिक्लेअर झालेले आहेत त्यांच्या बाबतचा हा अडथळा तसाच राहील, परंतु पुढचे मात्र गोष्टी ज्या आहेत त्या थांबून जातील. आणि हा सुद्धा एक खूप मोठा, मी म्हणेन इंटेरिम ऑर्डरमध्ये त्याच्यावर प्रतिबंध लागला नाही, ही फार मोठी पॉझिटिव्ह गोष्ट आहे असं माझं म्हणणं आहे. मी समजते आहे. तुमची मतं जी आहेत ती मला जरूर कळवा. मेल ID माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला असतो, त्याचा वापर करा आणि तुमचं मत काय आहे ते मला जरूर कळवा. मोदी सरकारने जे हे पाऊल उचललं त्याच्या बाबतीतले हे ज्या इंटेरिम ऑर्डर्स आलेले आहेत त्याचं एक नागरिक म्हणून सगळेजण स्वागत करतील. जे आपल्याला मिळू शकलं नाही ते फायनल ऑर्डर मधून मिळवण्याचा प्रयत्न गैर मुस्लिम समुदाय जो आहे तो करेल याची मला खात्री आहे. आणि या न्याय व्यवस्थेवरती सुद्धा सर्वांचा विश्वास आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.